राजकारण म्हणलं की निवडणूक आली आणि निवडणुकीमध्ये एकापेक्षा एक नमुने आपल्याला पाहायला मिळतात. चांगल्यापैकीही एक बरेच जण असतात आणि निवडणुकीचा आनंद आणि मजा वाढवणारे अनेक जण असतात. त्याच्यामुळे नेमका कोण कोणता वादा करेल आणि कोण कुठपर्यंत पूर्ण करेल सांगता येत नाही. बारामतीतून अशाच एका नगराध्यक्ष पदासाठी उभा असलेल्या उमेदवाराने घोषणा केली की त्यांना दहा हजार रुपये एका कुटुंबाला आणि one B H K flat देणार अशा पद्धतीची घोषणा केली. हा उमेदवार निवडून आल्यानंतर खरंच ही गोष्ट सत्यात उतरेल का? मात्र राज्यभरात या चर्चेला आता मात्र सुरुवात झालेली आहे.
संधी द्या. मी प्रत्येक कुटुंबाला बारामती नगर परिषदेच्या बजेटमधून वर्षाला दहा हजार रुपये प्रत्येक कुटुंबाला देईल. जर लाडक्या बहिणीला तुम्ही दीड दोन हजार रुपये आमच्याच पैशातलं वाटत असाल तर मी एका कुटुंबाला दहा हजार रुपये देईल आणि मागाल त्याला वन बी एच के देईल. कारण की मोदी साहेबांनी जी योजना आहे, तुम्ही इथं मलिदा म्हणून खाताय सगळे, प- पवाराचे जे मलिदावाले आहेत, मलिदा गँग, हे सगळे खाती आणि तो सगळा मी निधी इथं देईल. अमेरिकेच्या धर्तीवरती शिक्षण, सीबीएसई बोर्डाचं शिक्षण या बारामती नगर परिषदेच्या माध्यमातून देण्याची ताकद या ओबीसी दलित असणाऱ्या उमेदवाराच्या खांद्यावरती आली आणि ती मी देऊन दाखवी. मला बारामतीकरांनी आपली सेवा करायची संधी द्यायची. घरपट्टी जगात कुठं नाही एवढी जी घरपट्टी या नगर परिषदेमध्ये. आणि सुविधा काय आहेत? काही सुविधा नाहीत. त्यांचे जे तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधवांना माहित आहेत, त्यांचे जे लोक आहेत, त्यांचे जे नगरसेवक पदाधिकारी आहेत, त्यांच्या मोकळ्या रानात रस्ते झालेले आहेत, परंतु इथल्या दलित बहुजनांच्या वस्त्या बकास केलेल्या आहेत. इथं शिक्षणाचं काही सुविधा आहे दाखव मला, आरोग्याची काय सुविधा आहे? खाजगी दवाखान्यात जावं लागतं. म्हणून मी शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षा, जर पंधरा वीस दिवसाला मर्डर बारामतीत होतोय, दर पंधरा वीस दिवसाला फसवणाऱ्यांचं जर पीक आलंय, लुटणाऱ्यांचं रस्त्यावर जे लुटमार होती, ही सगळं पोलीस स्टेशनला पत्रकार बांधवांना बारामतीकरांना माहित आहे. हे जे हायवा आहेत, हायवा बारामतीत मी बंद केलेले, ह्या एका एका मालकाच्या दीडशे दोनशे हायवा आहेत.